धन्यवाद. हा तुमचा पुरस्कार आहे त्यांचा, कारण दानदात्यांचं मनोबल वाढवलं पाहिजे. तुम्ही आम्हाला एक रुपया देऊ नका, देसाल तर दहा रुपयावर द्यायचा, पण मनोबल वाढवा मात्र. तर इतिहास सुरू होता. या समाजाला हजारो वर्षापासून का सांगावं लागते? मी पहिलेच बोललो, मी माझा नेता फक्त बाबासाहेब आहे, त्यांचे विचार माझा पक्ष आहे. मग मी माझ्या नेत्यांना बोलत आहे, मी माझ्या नेत्यांना बोलत आहे की तुमची युती काँग्रेसशी होते, तुमची युती बीजेपीशी होते, तुमची युती सेनेशी होते, तुमची युती राष्ट्रवादीशी होते, मग तुमची युती तुमच्याशी का होत नाही? का होत नाही? सोनटक्के साहेब, मी या गटाचा, तो त्या गटाचा, मग तुमची युती तुमच्याशी का होत नाही? विचारपूर्वक लक्ष करा. तुमची युती काँग्रेसशी होते, सेनेशी होते, भाजपशी होते, राष्ट्रवादीशी होते, मग तुमची युती तुमच्याशी का होत नाही? याचं कारण शोधा बंधूंनो, आपण आपल्याला शोधावं लागेल. रामदास रामदास होण्याची आता सोडून दिले मी, कवाडे घराचे केव्हाचे बंद केले मी. रामदास होण्याचे आता सोडून दिले मी दास, कवाडे घराचे केव्हाचे बंद केले मी. गवई संगी कोणता राग आला तो खरा मी, प्रकाश नकोच बदला अंधारातच भरा मी, अंधारातच भरा मी.
हॅलो भरात बरा.
का या लोकांनी दुकानं मांडली बरं? कारण जेव्हा चौघे नेते आपले एकत्र आले होते तेव्हा चौघे निवडून आले होते. आता काय एकत्र येत नाही, यांना निवडून येण्याचंच नाही. आपली दुकाने भरायचे, खुश राहायचं. एक म्हणतो मी आंबेडकर गटाचा, दुसरा म्हणतो मी आठवले गटाचा, तिसरा म्हणतो मी गवई गटाचा, चौथा म्हणतो मी कवाडे गटाचा. असं कुठवर चाललं रे बाबा? असे गट गट कुठवर? मग काँग्रेसचे गट मोजा, भाजपचे गट मोजा, राष्ट्रवादीचे गट मोजा आणि आरपीआयचे गट मोजा. या समाजामध्ये असं का होते? हजारो गट या समाजामध्ये का असं? म्हणून मला म्हणायचं आहे, आंबेडकर तिकडे आणि आठवले तिकडे, गवई इकडे आणि कवाडे तिकडे, आंबेडकर इकडे, आठवले तिकडे, आहो गवई इकडे आणि कवाडे तिकडे.
झोळी स्वार्थाची कुठवर भराल, झोळी स्वार्थाची कुठवर भराल. ए गाळे बोगाळे सोगाळे हो, गटाटाटाट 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 अशाच मराल कधी संसद का तुझ कराल, गटाटाट अशाच मराल कधी संसद का तुझ. आंबेडकर इकडे, गावाने तिकडे, आठवले इकडे आणि गावाने तिकडे. झोळी स्वार्थाची कुठवर भराल, झोळी स्वार्थाची कुठवर भराल. आमच्या संविधान, आमच्या बापाने लिहिलेल्या संविधानाची प्रतिकृती झाडतात तरी आमचे नेते एकत्र येत नाहीत. लाज वाटू द्यायला पाहिजे आपल्याला. काय येते एकत्र? अभि गटाटाट अशाच मराल कधी संसद का बीज करा. गटाटाटाट असेच मराल कधी संसद का बीज करा. आपल्या मागून येऊन आपल्या मागून येऊन अनेक पक्ष राष्ट्रीय पक्ष झाले, आम्ही अजून प्रादेशिक नाही आहोत. अनेक नेता प्रधानमंत्रीचे दावेदार आहेत, आम्ही खासदार खासदारकीचे दावेदार नाही. शोकांतिका आहे. पहिलं काम आहे स्वाभिमानी भीमाचा बाणा, ठेवला नाही त्याचा ठिकाणा. स्वाभिमानी भीमाचा बाणा ठेवला नाही त्याचा ठिकाणा. कोणी हा इकडे, कोणी हा तिकडे,
कोणी हा इकडे, कोणी हा तिकडे, कोणी हा इकडे, कोणी हा तिकडे.
माझे धर्मबंधू, कॅप्टन साहेबरावजी शिरसाट साहेब त्यांच्याकडनं शंभर रुपये धन्यवाद, त्यांचा विशेष आभार. त्यांचं काय मत आहे? स्वाभिमानी भीमाचा बाणा,
स्वाभिमानी भीमाचा बाणा, स्वाभिमानी भीमाचा बाणा,
ठेवला नाही त्याचा ठिकाणा,
ठेवला नाही त्याचा ठिकाणा, ठेवला नाही त्याचा ठिकाणा.
कोणी हा इकडे, कोणी हा तिकडे,
कोणी हा इकडे, कोणी हा तिकडे, कोणी हा इकडे, कोणी हा तिकडे,
चळवळीचा केला ठिकाणा,
चळवळीचा केला धिगाणा, चळवळीचा केला धिगाणा.